चार महिन्यानंतर आज माझी ख्वाहिश पूर्ण झाली आहे.
चुरून घे ना भाकरी.
चुरती ना.
मस्त इथे मी ना हरभऱ्या डाळीची आमटी बनवली आहे, हे बघा. आणि ज्वारीच्या भाकरी बनवायच्या आहे मला. तर इथं मी ज्वारीचं पीठ दळून आणलेलं होतं एक किलो. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. सकाळचा स्वयंपाक करते. आज मी ना आमटी बनवते. आमटी म्हणजे आमच्याकडे ना ही खूप जुनी रेसिपी आहे. माझी आई आजी बनवायची आणि आमच्या फॅमिलीमध्ये बरेच जण बनवतात. पूजाला आहे ना खायची होती, दोन तीन दिवसापासून ती म्हणत होती की मम्मी आमटी बनव आणि मस्त बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी बनव त्याच्यासोबत, कारण आमटीसोबत आहे ना भाकरीच लागते, त्यासोबत कांदा किंवा मग लोणचं नाहीतर मग लसूणची चटणी असं लागतं. तर म्हटलं चला आज मस्त गावरान पद्धतीने आमटी बनवली आहे. तर रेसिपी येईल तुम्हाला, तुम्ही पण नक्की बनवून बघा. भाजीला काही नसलं तर आपण हा पर्याय निवडू शकतो. आणि आमच्याकडे ना पावसाळ्यामध्येच ह्या भाज्या बनवतात. तर आता पावसाळा नाहीये, उन्हाळाच आहे, पण तरी पाऊस पडतोय. पण पावसाळ्यामध्ये ना अशा प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या मी तुम्हाला नक्कीच दाखवेल, ज्या आम्ही करतो, आमच्याकडे करतात. आता इथे आमटी झालेलीच आहे, खूप मस्त झालेली आहे. माझा घरचा काळा मसाला टाकूनच मी बनवली. चला आता मस्त ज्वारीच्या भाकरी बनवून घेते. पूजाला मी बोलली आहे की आमटी बनवली, तू ये जेवायला, तर ती बोलली ठीक आहे मी येते. तर येईल ती थोड्या वेळाने. ऋतू बदलला की आपला आहार पण बदलतो. उन्हाळ्यामध्ये आपण चपाती किंवा हलकं फुलकं जेवण घेत असतो, तसं हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये थोडंसं हेवी जेवण असतं आपलं. हिवाळ्यात पावसाळ्यात आपण उष्ण पदार्थ खातो. बाजरी उष्ण असते त्यामुळे ती पावसाळ्यात हिवाळ्यात खाल्लेली चांगली असते. ज्वारी थंड असते त्यामुळे ती उन्हाळ्यामध्येच खावी. आता मी तुम्हाला एक चटणी दाखवणार आहे, ही चटणी नक्कीच करून बघा. मी याची रेसिपी पण टाकलेली आहे सुवर्णास किचन चॅनलवरती. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मूठभर लसूण टाकलाय. लसूण मी चोळूनच घेतला, पूर्ण व्हाईट काही केला नाही. घरचा गावरान लसूण आहे ना लाल कलरचा, त्यामुळे त्याला वास स्वाद खूप भारी असतो. तर आता यामध्ये ना लाल सुक्या मिरच्या टाकायच्या, गुंटूर किंवा काश्मीरी मिरची असते ना ती टाका. थोडीशी मी लवंगी टाकते, आम्हाला तिखट लागतं त्यामुळे मग थोडीशी तिखट करणार आहे. लसूण मिरची चांगली मिक्सरला आहे ना बारीक करून घ्यायची आणि त्यामध्ये मूठभर भाजलेले शेंगदाणे टाकायचे. त्यासोबत चवीनुसार मीठ आणि तेल टाकायचं. इथे पाणी अजिबात वापरायचं नाही. तेलामध्येच ही चटणी ना मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायची. मी ना पाट्यावरच वाटणार होते, पण पाटा वरवंटा आईने नेलेला आहे उडदाचं पीठ कुटण्यासाठी, म्हणून मग मी मिक्सरमध्ये करते.
पण खूप छान होती ही चटणी, नक्की करून बघा तुम्ही. अधूनमधून थोडंसं तेल टाकायचं, त्यामुळे ती ना एकदम बारीक होते. तर ही चटणी ना मला माझ्या लहान्या बहिणीने शिकवली आहे, जयाने. तर त्यांच्या घरामध्ये ती करायची ना, त्यामुळे मग ती एकदा दोनदा माहेरी आल्यानंतर करत होती. मग मी बघितली आणि त्यानंतर मग मी पण करायला सुरुवात केली. अशा प्रकारची लसूणी चटणी तुम्ही एकदम पण करून ठेवू शकता. फ्रीजशिवाय पण ती दहा पंधरा दिवस बाहेर राहते, टिकते आणि जेवणासोबत रोज खाऊ शकता. मिस्टरांना तर फार आवडते, त्यामुळे ते रोज थोडी थोडी खातात. तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, पण एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये किंवा भांड्यामध्ये भरून ठेवा. आता ताटाचा फोटो काढायचा होता मला, तर मी दोन उडदाचे पापड भाजून घेतले, कैरीचा गुळांबा, कैरीचं लोणचं आणि लसूणी चटणी, ज्वारीची भाकरी आणि आमटी. ताटाचा फोटो काढायचा होता, नाहीतर आमच्याकडे भाकरी ना चुरूनच आमटी खातात.
किचनमध्ये खूप गरम होतं स्वयंपाक करताना. बाहेर आहे ना ऊन आहे थोडंसं, पण आज पण असं वाटतंय की पाऊस येईल. काल पण खूप गरम होत होतं. चला स्वयंपाक तर झालाय माझा, थोडीशी फॅनच्या हवेत बसली मी. पूजाला कॉल करते, ती काय अजून आली नाही, तर बघते तिला येते की नाही जेवायला. <laughs>
पूजाला यायला उशीर होता ना, त्यामुळे ती बोलली की तुम्ही जेवण करून घ्या. मग आम्ही तिघे पण जेवायला बसलो. राहुलला पण ताट तयार केलेलं होतं ते दिलं. मिस्टरांनी पण भाकरी चुरून आमटी घेतली मस्त आणि माझ्यासाठी पण ताट तयार केलं. आणि आमच्या इथे ना गवळी बाबाचा रथ येणार होता, तर आमचं देवस्थान आहे सिन्नरचं, त्यामुळे मग मी पण जेवण करून घेतलं, कारण रथ आल्यानंतर मग मला रथाला ओवाळायला जायचं होतं बाहेर दर्शनाला, म्हणून मग मी ताट पण तयार करून घेतलं.
आमच्या सिन्नरमधील गवळी बाबा देवस्थान मंदिर आहे ना, तर त्यांचा आज आहे ना रथ आलेला आहे आमच्या एरियामध्ये. दरवर्षी सालाप्रमाणे येतो. चला बाहेर, मिस्टर गेले नारळ आणायला.
मागच्या महिन्यामध्ये भैरवनाथ महाराजांचा रथ आला होता आमच्या एरियामध्ये, तेव्हा फार गर्दी होती. सिन्नरचे ग्रामदैवत भैरवनाथ महाराज आणि आता हे गवळी बाबा पण सिन्नरचे ग्रामदैवत आहे. आपण आपल्या देवतांचा जर मान पान ठेवला तर ते पण आपल्या गावावर कोणत्याही प्रकारचं संकट येऊ देत नाही. त्यामुळे संपूर्ण गावातून रथाची मिरवणूक काढली जाते. दारासमोर रस्त्यावर देवाचं स्वागत करण्यासाठी मस्त रांगोळ्या काढल्या जातात, नारळ फोडतात, दर्शन घेतात. सर्व घरातील बायका ताट तयार करतात, देवाची आरती पूजा करण्यासाठी रथाची पूजा करतात, बैलांची, कारण बैलांची जोडी पण लावली जाते ना, ज्यांच्याकडे बैल असतात ना ते बैल लावतात देवाचा रथ ओढण्यासाठी, तर खूप छान वाटतं.
रथावर सर्वजण नारळ फोडताय. राहुलला बोली नारळ फोडून घे. गवळी बाबाचं मंदिर आहे ना आमच्या घरापासून पाच मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. मोळा असतो ना, म्हणजे पावसाळ्यामध्ये ना देवाला नैवेद्य नेत असतो आम्ही. तुम्हाला मी ते व्हिडिओ पण शेअर केलेले आहे. आजचा वार आहे रविवार. रविवारच्या दिवशीच हा रथ येत असतो आणि मंदिराच्या तिथे पण भव्य अशी यात्रा भरते. मंदिराला संपूर्ण लाइटिंग लावलेली होती, रोषणाई केलेली होती. संध्याकाळी मी जाणार पण होते, म्हटलं दर्शनाला जाऊ आणि तुम्हाला पण सर्व काही दाखवू. पण आमच्याकडे ना रात्रीला खूप पाऊस झाला, त्या पावसामुळे ना बाहेर जाताच आलं नाही आणि तुम्हाला काही शेअर पण करता आलं नाही, यात्रा पण भरली नाही, कारण पावसात कशी काही यात्रा होणार. आणि तिथे कुस्ती पण होत असतात, तर म्हटलं कुस्ती पण दाखवू, पण कुस्ती झाल्या की नाही पावसामुळे ते पण मला माहीत नाही, त्यामुळे मग तुम्हाला काहीच दाखवता आलं नाही. आम्ही सर्वांनी देवाचं दर्शन घेतलं. राहुलने अंगारा पण आणला होता रथातून आणि पूजा ऋतू त्या पण तिकडे उभ्या होत्या रथाचं दर्शन घेण्यासाठी, पूजा करण्यासाठी. मग ती त्यानंतरच येणार होती घरी.
चार महिन्यानंतर आज माझी ख्वाहिश पूर्ण झाली आहे.
चुरून घे ना भाकरी.
सुटती ना, या घास टेस्ट करू दे. हम्म, एकच नंबर.
हा कुर्ता छान दिसतो, कुर्ती.
हम्म, काल घेतलेला. छान आहे भाजी.
भाजी एक नंबर आहे ना.
भाजी एक नंबर आहे.
हम्म.
मम्मीच एक नंबर आहे.
हा ना.
हा बघ कसा जेवल्यावर लोळतो.
जेवण माझं मम्मी दोन तास झाले जेवण म्हणून.
सुख आहे, सगळ्यात सुखी आहे तो.
दोन तास झाले सुकाच आज.
एक नंबर अनिकेत आणि दुसरं दोन नंबर राहुल.
आज आज रविवार आहे म्हणून मी.
काय रे?
खूप गरम होतंय, मी फॅन लावते.
हम्म.
कूलर लावू का?
फॅन कूलर चालू होते का बंद कसे झाले?
बंद केला मीच आत्ता.
पूजा जेवण करून तिच्या घरी गेली आणि मी आता चालली आहे लोणारवाडीला. अर्चनाच्या बाबांचं वर्षश्राद्ध होतं, तिथे गेली. त्या कार्यक्रमाचं मी काही शूट घेतलं नाही. त्यानंतर घरी आली दुपारी आणि मला लाडू बनवायचे होते, ड्रायफ्रूट लाडू. तर काजू बदाम सर्व काही साहित्य आहे ना राहुलने मला शॉपमधून आणून दिलं. मी रेडीमेड खारीक पावडर वापरत नाही, खारका आणते, त्या फोडते, त्यानंतर त्या गिरणीमधून चक्कीमधून दळून आणत असते. ड्रायफ्रूट पण इथे मी कट करून घेतले, पिस्ता आणि अक्रोड, काजू पण कट करून घेतले. इकडे मी काही खारका ना फोडलेल्या आहे, त्यातलं बी काढलं, खोबऱ्याचे पण तुकडे मोठे मोठे केले आणि काही साहित्य होतं लाडूचं ते पण सर्व काही जवळ घेतलं. आणि आज मला लाडू बनवायचे तर मी एकटीच आहे, योगिता गेली आहे माहेरी, सुट्टी होती ना मुलांना शाळेला, त्यामुळे मग ती चार पाच दिवसांनी येणार आहे. म्हटलं चला आपल्याला होईल तितकं करू, म्हणून मग मीच करते.
मस्त क्रिस्पी झाले, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. पण आज उपवास आहे ना, मला तर काही खाता येणार नाही. पण हे बघा मस्त बनवलेले मेदूवडा.
ए लगेच खाऊन दाखवतोय का? <laughs> गरम आहे.
एक नंबर आले.
चटणी पण बनवली मी त्यासोबत, खोबऱ्याची हिरवी चटणी, खूप भारी झालेली आहे टेस्टला.
आजचे मेदूवडे ना अजिबात असे तेलकट झालेले नाहीये, एकदम असे वरतून क्रिस्पी झालेले, आतमध्ये तुम्हाला तोडून पण दाखवते, अशी मस्त जाळी पडलेली आहे आणि खायला खूप भारी लागले, नक्की करून बघा.
काजू आणि बदाम मी आहे ना कुटून घेतले, थोडेसे तुपामध्ये हलकेसे परतून घेते, भाजून घेते. आणि इथं मी डिंक तळून घेतला आहे हा, छान असा मस्त फुलेपर्यंत तळून घ्यायचा. तीळ भाजून घेतलेले, खसखस भाजून घेतलेली आहे.
दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ सोमवारचा तुम्हाला शेअर करते. तर मी व्हाईट रंगाची साडी नेसली होती, सकाळी पूजा वगैरे केलेली होती, पण नंतर मग दुपारी मला लाडू बनवायचे होते आणि लाडू बनवताना व्हाईट साडीला डाग लागतात, खराब होते ना, त्यामुळे मग मी गाऊनच घालून घेतला. कढईमध्ये मी ना मखाने भाजते, तर मखाने पण लाडूमध्ये टाकत असते मी. एका ताईंनी मला सांगितलं की मखाने, तीळ, खसखस घातलेले खारी खोबऱ्याचे लाडू माझ्यासाठी बनवा एक किलो. मखाने थोडेसे वातड असतात ना, त्यामुळे मग ते थोडेसे तुपामध्ये भाजून घ्यायचे आणि एखादा कुस्करून बघायचा, त्यानंतर एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचा, थंड होऊ द्यायचा. आता कढईमध्ये इथे मी साजूक तूप टाकते. तर बरेच जण मला विचारतात की तुम्ही कोणत्या कंपनीचं तूप वापरतात, तर मी सह्याद्री कंपनीचं तूप वापरत असते आणि गूळसुद्धा मी एकदम प्युअर देशी वापरत असते. तर हे बघा, यावरती नाव पण आहे देशी गूळ आणि हा गूळ आहे ना खूप छान लागतो गोडीला, एकदम गोड असतो आणि कलर पण छान आहे गुळाचा, एकदम काळा पण नाही आणि खूप जास्त असा पिवळसर पण नाही. तर हाच गूळ मी लाडूसाठी वापरत असते. सध्या आता पाऊस पडतोय ना, तेव्हापासून लाडूचे ऑर्डर वाढलेले आहे. खारी खोबऱ्याचे, डिंकाचे, मेथीचे सर्वच प्रकारचे लाडू करायचे. आपल्याकडे सर्व प्रकारच्या लाडूच्या ऑर्डर घेतल्या जातात. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, त्यामुळे मग तुम्हाला सर्व काही लाडूची लिस्ट येईल आणि कोणते लाडू कशा रेटने ते सर्व काही तुम्हाला पाठवलं जाईल. आणि ज्या ताईंना घरी बनवायचे असेल ना, तर त्यांनी नक्कीच रेसिपी बघा. माझ्या सुवर्णास किचन चॅनेलवरती मी संपूर्ण लाडूची रेसिपी टाकलेली आहे, तिथं पण तुम्ही बघू शकता आणि व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला आज दाखवतेच आहे. खारीक आणि खोबरं चक्कीमधून अशा प्रकारे आम्ही बारीक करून आणत असतो. एक किलोचा चुरा मी इथे घमेल्यामध्ये काढून घेतला. शंभर ग्रॅम तीळ भाजून घेतलेले होते, ते पण मिक्सरला फिरवून घ्यायचे. पण नेमकी आमच्याकडे लाईट गेलेली होती, थोड्या वेळाने लाईट आली, तोपर्यंत म्हटलं चला जे ड्रायफ्रूट मी भाजलेले होते ना, काजू आणि बदाम दीडशे ग्रॅम घेतलेले होते मी, ते पण टाकले आणि दोन तीन चमचे खसखस भाजलेली होती ती पण टाकली. काही वेळाने लाईट आल्यानंतर मग मी तीळ पण दळून घेतले मिक्सरला, ते पण यामध्ये टाकले आणि मखाने पण थंड झालेले होते. आता मखाने आणि तळलेला डिंक तो पण इथे दळून घेते. मखाने इथे मी पन्नास ग्रॅम घेतलेले होते एक किलोसाठी. मखाने वजनाला हलके असतात ना, त्यामुळे ते खूप जास्त दिसतात, ते पण मी दोनदा करून मिक्सरला आहे ना बारीक करून घेतले.
मखाण्यांमध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम प्रोटीन असतं, त्यामुळे ना आपले हाडं ना मजबूत होतात आणि ते पण आपण लाडूमध्ये टाकत असतो. त्याचप्रमाणे डिंक पण चांगला असतो आपल्या हाडांसाठी. तर इथे मी डिंक आहे ना एक किलोसाठी सव्वाशे ग्रॅम घेतला आहे मोजून, तो पण तळून घेतला आणि त्याला पण असं मिक्सरला थोडंसं फिरवलं. हे बघा अशा प्रकारे घ्यायचं आहे फिरवून आणि तो पण मिक्स करायचा आहे. हे सर्व काही लाडूचं साहित्य आहे ना मोजून मापूनच घेतलेलं असतं मी, त्यामुळे लाडूची टेस्ट आहे ना खूप छान लागते. तर डिंक टाकल्यानंतर आता यामध्ये सर्वात शेवटी ना गूळ घालायचा. तर हे सर्व काही आधी मी मिक्स करून घेते हाताने, चांगलं मिक्स करून घ्यायचं. अर्धा किलो खारीक, अर्धा किलो खोबरं म्हणजे एक किलो चुरा घेतलेला होता मी खारीक खोबऱ्याचा. त्यामध्ये हे सर्व काही साहित्य टाकल्यानंतर आहे ना जवळपास हे लाडू आहे ना पावणे दोन किलो भरतात. आता इथे मी गुळाची चाचणी केली होती, म्हणजे थोडासा गूळ आहे ना वरती आला की लगेच काढून घ्यायचा, खूप जास्त शिजवायचा नाही. आणि अशा प्रकारे तो आहे ना या सारणामध्ये टाकायचा आणि गरम असतो ना तर हात नाही घालायचा, उलटणीनेच तो चांगला मिक्स करून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा आहे. आणि लाडू आहे ना गरम गरम असतानाच वळावे लागतात, थंड झाल्यानंतर लाडू वळत नाही, त्यामुळे हे काम आहे ना खूप पटापट करावं लागतं. मी तर आज एकटीच होती ना, त्यामुळे मग एक किलोचाच खारी खोबऱ्याचा चुरा मोजून घेतला, नाहीतर मग आम्ही ना दोन किलो घेतो. पण आज योगिता नव्हती म्हणून मग मी म्हटलं चला एकच किलो घेऊ, कारण मग एकटीलाच वळायचे होते आणि थोडंफार सारण नंतर नंतर थंड पडतं, मग लाडू वळत नाही. त्यावेळेस आहे ना मंद गॅसवरती थोडंसं सारण आहे ना हलकंसं गरम करून घ्यायचं आणि मग पुन्हा लाडू वळून घ्यायचे. तर आता मी लाडू वळते. माझे लाडू आहे ना एकसारखे असतात आणि छोटे असतात, खूप जास्त मोठे किंवा खूप जास्त छोटे नाही बनवत मी. बॉक्समध्ये बसतील ना अशा प्रकारे व्यवस्थित ते वळून घेत असते. किंवा मग थोडंसं साजूक तूप गरम करून टाकू शकता, म्हणजे लाडू पटकन वळला जातो. बाकीचे लाडू सर्व काही इथे मी करून घेतले. अशा प्रकारे आपले हे खारी खोबऱ्याचे लाडू झालेले आहे. लाडू मी आता पुढे हॉलमध्ये ठेवले. थोडेसे थंड झाल्यानंतर मग त्याला सिल्वर पेपरने कोटिंग करायचं, मग ते डब्यामध्ये पॅकिंग करायचे. आणि कोणताही पदार्थ करत असताना किचन ओटा मी कायम नेहमी क्लीन करत असते, कारण किचन ओट्यावरती आपण खायचे पदार्थ बनवतो, त्यामुळे साफसफाई खूप महत्त्वाची असते. आता इथे मी ड्रायफ्रूट लाडूसाठी हे सर्व काही ड्रायफ्रूट कट करून घेतले. ड्रायफ्रूट लाडूमध्ये मी इथे हिरवी बी आहे ना ती भोपळ्याची असते, तर ती आणि मगजबी दोन्ही पण ॲड करत असते. लाडू करताना आहे ना सर्व काही साहित्य मी मोजून मापूनच घेत असते. आता इथे खोबरं पण मी घेतलेलं आहे दोनशे ग्रॅम, ते पण मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलं आणि त्यानंतर मग ते थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं. आज मी तुम्हाला खूप दिवसांनी लाडूची रेसिपी दाखवते. सुवर्णास किचन चॅनेलवरती सर्व रेसिपी मी टाकलेल्या आहे, तिथे पण तुम्ही बघू शकता. ड्रायफ्रूट लाडू पण एकदम सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी बनवू शकतो. सध्या आता घरामध्ये आपला गृहउद्योग चालू आहे, मसाले लाडू मी बनवते आणि ते घेण्यासाठी बरेच कस्टमर घरी पण येतात आणि काही सबस्क्रायबर पण आपले घरी येत असतात.
पण आज मला तुम्हाला असं सांगायचं आहे की तुम्ही येण्याच्या आधी ना मला आदल्या दिवशी कळवा की आम्ही येतोय ताई, म्हणजे मी ना मग माझं सर्व काही काम आटपून व्यवस्थित रेडी राहते. कारण मी दिवसभर कामामध्ये बिझी असते, कशा परिस्थितीमध्ये असते, कशा अवतारामध्ये असते. कधी कधी मी खूप कामात असते किंवा व्हिडिओ एडिट करत असते, रेसिपी शूट करत असते. अचानक कोणी आलं ना तर मग माझा फार गोंधळ होतो. परवाच्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ आला नाही माझा, कारण दोन नंतर आहे ना मी व्हिडिओ एडिट करायला घेतला आणि दोन तीन ताई आहे ना घरी आलेल्या होत्या. त्या गेल्यानंतर पुन्हा दोन तीन ताई आल्या मला भेटायला आणि त्या नादात माझा व्हिडिओ एडिटिंग करायचा राहून गेला, कारण कोणी आपल्याला भेटायला येतंय तर त्याला वेळ देणं पण गरजेचं आहे. तुम्ही एवढ्या लांबून आशेने मला भेटण्यासाठी येतात आणि काही वेळेस मी कामात बिझी असते किंवा मग गाऊनवरच असते. बऱ्याच ताई माझ्यासोबत सेल्फी फोटो काढतात ना, मग त्यावेळेस मी गाऊनवर असते, मला पण ते बरं वाटत नाही. खरं तर मी पण तुमच्यासारखी सर्वसाधारण एक व्यक्ती आहे, खूप मोठी नाही. तुम्ही जेव्हा येतात माझ्यासोबत सेल्फी फोटो काढतात ना, मला खरंच खूप आनंद होतो. पण कधी कधी मी गाऊनवर असते ना, त्यामुळे मला ते जरा बरं वाटत नाही. फक्त येण्याच्या आधी ना राहुलला व्हॉट्सअपला कळवा की आम्ही येतोय, म्हणजे तो मला बरोबर सांगतो. कॉल करून काही उपयोग नाही. तुम्ही जेव्हा माझ्या गावात येतात आणि नंतर कॉल करतात ना, तर मग तो कॉल बघितला जात नाही किंवा उचलला जात नाही. पण आदल्या दिवशी जर तुम्ही मेसेज टाकला ना तर राहुल तो मेसेज वाचून मला सांगतो की मम्मी उद्या कोणीतरी घरी येणार आहे, त्यामुळे मग मी व्यवस्थित रेडी राहते, तुम्हाला वेळ पण देऊ शकते. बस एवढंच आज मला व्हिडिओमधून सांगायचं होतं. तर तुम्ही पण मला समजून घ्या आणि कमेंटमध्ये मी ॲड्रेस सांगू शकत नाही, कारण प्रायव्हसी महत्त्वाची आहे. तुम्हाला जर यायचं असेल ना तर राहुलचा नंबर तुम्हाला माहितीच आहे. तर मी लाडू मसाल्यासाठी त्याचा नंबर स्क्रीनवरती दाखवत असते ना, तर त्याच्यावरती तुम्ही मेसेज टाकत जा, कोणत्या वारी येणार, कधी येणार, त्यावेळेस मग मी तुम्हाला टाईम देऊ शकेल. तर चला आता इथे मी सर्व काही लाडूचं मिश्रण एकत्र एकजीव करून घेते. खजूर आहे ना शिजवल्यानंतर खूप जास्त गरम असते, थोडीशी थंड होऊ द्यायची. थोडंसं मिश्रण कोमट झालं की मग हाताने ना व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. पण मी थोडंसं गरम असतानाच मिक्स करते. हे मिक्स करता करता माझे हातसुद्धा आहे ना थोडेसे लाल झाले होते. तर एकजीव केल्यानंतर मग याचे ना छोटे छोटे लाडू वळायचे. रोज एक ड्रायफ्रूट लाडू खाल्ल्यामुळे आपल्याला ना भरपूर एनर्जी मिळते. तर अशा प्रकारे हे लाडू आहे ना छोटे छोटेच वळायचे, खूप जास्त मोठे वळायचे नाही. माझे हात आहे ना खूप जास्त लाल झाले, कारण मला वेळ कमी होता आणि गरम गरम असतानाच मी हे सर्व काही मिश्रण एकत्र करत होते हाताने, त्यामुळे थोडेसे हात माझे लाल झालेले. तर ड्रायफ्रूट लाडू आहे ना एक किलोमध्ये जवळपास पंचेचाळीस ते पन्नास बसतात डब्यामध्ये, बटर पेपरमध्येच आम्ही ते पॅकिंग करत असतो. लाडू करता करता संध्याकाळचे साडेपाच सहा वाजलेले होते. पुन्हा संध्याकाळी मला भेटायला तीन ताई आल्या, तर त्यांना मसाला पण घ्यायचा होता आणि मला भेटायचं पण होतं.
तर त्या दारातच होत्या, तर मी त्यांच्याशी हसली आणि आल्यानंतर मग त्यांच्याशी गप्पा मारता मारता एवढे सर्व लाडू मी केले आणि त्यांना लाडू पण खायला दिला. त्यांना पण खूप आवडले लाडू. मसालाही घेतला त्यांनी माझ्यासोबत, खूप साऱ्या गप्पा मारल्या आणि जाताना माझ्यासोबत फोटो पण काढला. त्या गेल्यानंतर मग मी किचन ओटा क्लीन करून घेतला, कारण संध्याकाळी आपल्या घरी माता लक्ष्मी येत असते. किचन ओट्यावरती खरकटी भांडी किंवा खरकटं पडलेलं नसावं. स्वच्छ असल्यानंतर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये थांबते, स्थिर राहते. म्हणून मग फटाफट आता आवरून घेते. वेळच झालेला होता, आज जरा अंधारच पडलेला होता. किचन ओटा क्लीन करून घेतला. त्यानंतर मग स्वयंपाक करायचा होता. आज उपवास होता तर फराळाचं करायला पण वेळ मिळाला नाही आज, त्यामुळे म्हटलं लवकर स्वयंपाक करू आणि जेवण करून आवरून घेऊ. आता कुकरच्या डब्यामध्येच मी एका डब्यामध्ये भात आणि एका डब्यामध्ये डाळ शिजवते आणि बटाटे एका कुकरमध्ये बॉईल करून घेते. आज तर डाळ भात बटाट्याची चटणी असा स्वयंपाक बनवणार आहे. आणि सर्व काही स्वयंपाक करताना मी शूट काही जास्त घेतलं नाही, थोडंसं शूट घेतलं. तुरीची मुगाची मिक्स डाळ करते. यामध्ये शिजवताना थोडेसे जिरे आणि थोडासा हिंग टाकायचा, खूप छान लागते. सर्वात जास्त आवडीचा स्वयंपाक माझा डाळ भात चटणी किंवा एखादी भाजी. आता कुकरला झाकण लावून आहे ना दोन तीन शिट्ट्या करून घेते. त्यानंतर मग बाकीचं जास्त काही शूट घेतलं नाही. बटाट्याची भाजी बनवली इथे सुकी आणि बाजूला इथे मी चटण्या कैरीचं लोणचं बनवलेलं होतं. डाळीला पण फोडणी देऊन झालेली होती. आता हा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.